काय म्हणता शेतकरी मंडळी, मजा आहे ना? अहो मजा असायलाच पाहिजे आणि शेतकरी मजेमध्ये असला की बाकी सगळ्यांची मजाच मजा असते. तर आजचा जो आपला विषय आहे की कापूस पिकाची शेंडे खुडणी आपण केव्हा करावी, का करावी, काय फायदे आणि काय नुकसान आहे शेंडे खुडणीचे आणि प्रामुख्यानं कोणा शेतकरी बांधवांनी शेंडे खुडणी करावी आणि कोणी करू नये, हे सविस्तर माहिती आज आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तुम्हाला फक्त एकच काम करायचं आहे, जेवणी हातावर आपल्या उजव्या हातावर जे आपल्याला बटन दिसते काळा कलर सबस्क्राईबचं, ते दाबून द्या आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करायला एक रुपये खर्च आपल्याला येणार नाही, परंतु रोज लाख मोलाची माहिती हे आपल्यापर्यंत येत राहणार आहे. तर आता शेंडा खुडणीचे काय फायदे होतात ते आपण अगोदर पाहू आणि नंतर बघू कोणा शेतकरी बांधवांनी शेंडे खुडणी करावी आणि कोणी करू नये. प्रामुख्याने एक लक्षात घ्या, शेंडा खुडणीचा सगळ्यात पहिला जो मोठा फायदा आहे तो म्हणजे वाढ नियंत्रण होते. जे आपण चमत्कार मारतो किंवा टाबुली मारतो तर आपल्याला जर वाढ थांबली असेल तर सोपा कमी खर्चामध्ये पर्याय ते म्हणजे हे शेंडे खुडणी. आता इथं आपण हा कापूस पिकाचा शेंडा खुडणी केला, आता याच्यावर हे कापूस पीक एक इंचही वाढणार नाही, वाढतील तर फक्त याच्या ब्रँचेस, म्हणजे याची जे पूर्ण ताकद आहे हे पूर्ण ब्रँचेसमध्ये जाईल. दुसरा मोठा फायदा, जो कच्चा माल आहे कापूस पिकाचा हा जलद परिपक्व होतो. कारण काय होते की कापूस पिकाची वाढ थांबते, पूर्ण ताकद जे आहे ते पाते फुले बोंडामध्ये लागते आणि बोंडे मोठे होतात आणि लवकर परिपक्व होतात आणि आपला माल जो आहे हा लवकर घरी येतो. तिसरं महत्त्वाचं म्हणजे शेंडा खुडणी केल्यामुळे पातेगळ कमी होते, बोंडाची साईज जे आहे ते वाढते. आता तुम्ही म्हणसाल पातेगळचा आणि शेंडे खुडणीचा काय संबंध आहे, तर सरळ सरळ संबंध आहे. एक वेळ आपण हा शेंडा इथं खुडणी केला, आता हा आपण शेंडा खुडणी केला आहे, आता कापूस पिकाची जेवढी ताकद जेवढी शक्ती त्याला वर लागायला लागत असे ते संपूर्णपणे आता ब्रँचेसमध्ये जाणार आहे, पूर्णपणे ब्रँचेसमध्ये जाणार आहे. आणि म्हणून एक वेळ आपल्या झाडाला ताकद मिळाली की झाड चांगलं मजबूत बनलं की पातेगळे ऑटोमॅटिक कमी होते किंवा थांबते. आता आपण शेंडा खुडणी केव्हा करायला पाहिजे, ज्यावेळेस आपल्या कापूस पिकाला एकट दुक्कट बोंड लागायला सुरू होता त्यावेळेस आपण शेंडा खुडणी जे आहे ते करून घ्या. आता प्रामुख्यानं कोणा शेतकरी बांधवांनी शेंडे खुडणी करावी आणि कोणी करू नये, काय फायद्यात आणि काय तोट्यात, एक गोष्ट लक्षात घ्या. आपल्या वावरात कापूस पीक आहे, आपल्याला कापूस पीक काढून दुसऱ्या हंगामात रब्बी हंगामात जर दुसरं पीक पेरायचं असेल तर आपण शेंडे खुडणी करावी. कारण काय होते, आपण जर शेंडा खुडणी केला तर आपला जो माल आहे हा लवकर परिपक्व होते आणि कापूस आपल्या घरात येतो आणि संपूर्ण जे पीक आहे कापूस पीक हे आपलं खाली होते. म्हणजे रब्बी हंगामात आपण दुसरं पीक पेरू शकतो. परंतु जर रब्बी हंगामात आपल्याला दुसरं पीक पेरायचं नाही आहे, कापूस हे वर्षभरात आपण एकच पीक पेरायचं आहे किंवा फळझाड आपल्याला घ्यायची असेल तर असे शेतकरी बांधव काय करतात की शेंडा खुडणी करत नाहीत किंवा त्यांनी करू पण नाही. कारण शेंडा खुडणी केला की आपलं कापूस पीक थांबते, आपल्या कापूस पिकाला शेंड्यावर माल लागत नाही, आपण फळझाड घेऊ शकत ना. हे गोष्ट आपण लक्षात घ्या. आता आपल्या इथं काय होते की आपण कापूस पीक काढून गहू पेरतो, कांदा पेरतो, हरभरा पेरतो, ज्वारी पेरतो. तर त्या शेतकरी बांधवांनी शेंडा खुडणी केली तर फायदेच त्या ठिकाणी आहेत, लवकर आपला माल परिपक्व होतो. परंतु कापूस पीक काढून रब्बी हंगामात आपल्याला दुसरं पीक घ्यायचं नसेल तर मग शक्यतो आपण शेंडे खुडणी हे टाळावी.
तर हे झाले आपल्या कापूस पिकाचे फायदे आणि तोटे. आपला व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर अवश्य करा आणि काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. धन्यवाद. या व्हिडिओमध्ये आपण थांबणार आहेतच, परत भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. शेतकरी चॅनल आहे, कामाची माहिती आपल्यापर्यंत येत राहणार आहे. धन्यवाद. जय जवान, जय किसान.